नमस्कार, आज मी तुम्हाला चणा डाळ टाकून दोडक्याची भाजी करून दाखवणार आहे. अगदी चविष्ट आणि रुचकर होते हा. मुलं पण अगदी मुलं खात नाही, मोठी माणसं पण दोडका आवडीन खात नाही, पण त्यासाठी ही चणा डाळ टाकून अशी भाजी बनवलात ना तर ती भाजी आवडीन खातील आणि चविष्ट होते. आणि आज मी तुम्हाला ही कोकणी पद्धतीने मी तुम्हाला भाजी करून दाखवणार आहे. मुलांच्या डब्यासाठी, ऑफिसच्या डब्यासाठी ही भाजी तुम्ही नक्की बनवा. त्यासाठी आपण साहित्य बघूया. इथे मी ही दोडकी घेतली आहे, ती बघा अशी कोवळी कोवळी घेतली आहेत, ही बघा. आणि दोडक्यात टाकायला आपण ही चणा डाळ घेतली आहे. ही बघा, ही रात्रभर मी डाळ ना भिजवून घेतली आहे. रात्री भिजत कुठलंही कडधान्य तुम्ही असं रात्री भिजत घातलं ना आणि सकाळी बनवलात ना की मग डाळ कडधान्य कसं शिजतं पण चांगलं. काय हवे?
हा, लवकर शिजतं.
लवकर शिजतं. अशी मी ही रात्री चणा डाळ भिजवून घेतलेली आहे. त्यासाठी मी 2 कांदे घेतलेत आहेत. कांदे पण असे बारीक कापून घेतलेत आहेत. ओलं खोबरं खोवलेलं साली काढून बारीक चेचून अशी लसूण घ्यायची, अशी चेचून घ्यायची बारीक, म्हणजे चव चांगली उतरते भाजीत. घरगुती लाल मसाला, हळद, गरम मसाला, कोथिंबीर, तेल, मीठ आणि पाणी एवढं साहित्य आहे. या घरगुती साहित्यात तुम्हाला चविष्ट भाजी करून दाखवते दोडक्याची. आता आपण दोडक्याच्या शिरा काढून घेऊया. आता मी हे 4 दोडक्यांच्या शिरा काढून घेतलेत आहे. आता आपण कापून घेऊया. आणि मध्ये आपल्याला असं कट करायचं आहे बघा. मोठं दोडकं असेल ना तर तुम्ही असे 4 भाग करा. हे कसं छोटी आहेत ना म्हणून असे दोन दोनच तुकडे करायचे हे बघा, असे तुकडे करून घ्यायचे. दोडका कसा लगेच आळतो नाही भाजीत, हा, असे हे बघा, असं मोठं असेल ना तर असे 4 भाग करायचे आणि एवढ्या एवढ्या अशा फोडी करायच्या बघा.
हा, लगेच शिजतो.
कढई ठेवली आहे तापत बघा, तापली आहे कढई पण. आता आपण ह्याच्यात तेल ओतायचं आहे. तेल तापलंय, आता आपल्याला ह्याच्यात लसूण टाकायचे आहे आणि आता आपल्याला ह्याच्यात कांदा टाकायचा आहे.
आणि हा कांदा पण आपल्याला असा नरम करून घ्यायचा चांगला. आणि इथे मी कांदा हा नरम करून घेतला आहे. हा बघा कसा नरम करायचा बघा, अगदी करपवायचा नाही हा. हळद, गरम मसाला आणि लाल मसाला. गॅस पूर्ण आपल्याला कमीच करायचा मसाले टाकताना, म्हणजे करपायला नको हे बघा. आणि चांगले हे मसाले असे परतून घ्यायचे कांद्यात. मसाले परतून झाले की आता आपल्याला ह्याच्यात ही चणा डाळ टाकायची आहे बघा. चणा डाळ आपल्याला ना थोडी घ्यायची आहे हा, अगदी रेग्युलर आपली छोटी वाटी असते ना तेवढी घ्यायची, म्हणजे दोडक्याच्या मनान दोडकी आपली किती आहे तशी आपण चणा डाळ घ्यायची, थोडी चणा डाळ घ्यायची.
म्हणजे जेवढ्याच तेवढा दोडका आणि चणाडाळ खायला चांगली वाटते.
हा, नाही तर नुसती डाळ डाळ नाही, मग डाळ लागते मग जास्त घेतलात तर.
हा, मग खायला चांगली वाटत नाही.
असं चांगली अशी डाळ परतून घ्यायची. आणि आता आपल्याला ह्याच्यात थोडं पाणी ओतायचं आहे. आणि ही डाळ आपल्याला अशी शिजवून घ्यायची आहे चांगली जरा, म्हणजे 50% अशी डाळ शिजवून घ्यायची.
हा, मग उरलेली डाळ दोडका टाकून शिजते.
हा, असं म्हणजे का आता दोडका जर तुम्ही लगेच टाकलात ना, दोडका लगेच शिजतो आणि डाळ शिजत नाही, म्हणून आपल्याला ही डाळ आधी अर्धी कच्ची अशी शिजवून घ्यायची.
हा.
असं झाकण ठेवायचं आहे आणि गॅस कमी करून आपल्याला ही डाळ आधी शिजवून घ्यायची. हे बघा अशी आडच कच्ची शिजवायची आहे आणि बाकीची डाळ मग दोडका टाकल्यावर शिजते काय वे असं
हा, सुरुवातीला जर तुम्ही दोडका टाकलात ना तर डाळ शिजेपर्यंत ना दोडका खूप असा मऊ पडतो.
मऊ पडतो म्हणून. आणि आता आपल्याला ह्याच्यात हे दोडकं टाकायचं आहे. बघा हे बघा असं ओलं खोबरं, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ बाकी बरोबर टाका हा. गॅस कमीच आहे आता, ही कमी गॅस करूनच आपल्याला ही भाजी शिजवायची आहे आणि चांगली अशी परतून घ्यायची. बघा किती मस्त दिसते बघा, आणि शिजल्यावर तर आणखीन चांगली काय हवे.
होय, मस्त मिळून येईल.
हा, म्हणून आपण काय करायचं आहे, डाळ शिजताना आपण थोडं पाणी जास्त ओतायचं आहे, म्हणजे ह्या त्याच पाण्यात आपल्याला ही दोडकी पण शिजतात मग असं गरज नाही.
कट करा. हा, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी टाकायची गरज नाही.
मग चांगली अशी परतून घ्यायची भाजी आणि गॅस कमी करून आपल्याला ही डाळ आणि दोडका चांगला असा शिजवून घ्यायचा. चांगला शिजवायचा दोडका म्हणजे कसं मऊ करायचा, एकदम जास्त असा शिजवायचा नाही गिलगिलीत असा, अक्का पण दिसायला पाहिजे आणि शिजायला पण पाहिजे.
हा. हा.
आणि परत आपल्याला असं झाकण ठेवायचं आहे आणि ही भाजी चांगली शिजवून घ्यायची.
मध्येच आपण अशी भाजी बघायची हा, शिजली आहे काय नाही शिजली आहे, डायरेक्ट एकदाच नाही आपण जायचं आहे बघायला. मध्येच असा कावीलता चमचा फिरवायचा आहे, अशी परत ढवळायची आणि परत एकदा झाकण ठेवायचं आहे आणि भाजी शिजवून घ्यायची. गरमागरम चविष्ट डाळ दोडक्याची भाजी अगदी मस्त झाली आहे बघा. ही बघा डाळ पण शिजली आहे आणि दोडका पण शिजला आहे बघा. आणि दोडका कसा शिजलेला असं समजतो हा बघा, शिजलाय पण आणि अक्का पण राहिलाय. अशी आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची चांगली. जर शिजली असेल तुमची भाजी ना आणि भाजीत जर पाणी असेल तर गॅस जरा फास्ट करायचा आणि पाणी हे आटवून घ्यायचं भाजीतलं. पण अशी इतपत अशी भाजी ठेवायची म्हणजे भाकरी बरोबर चपाती बरोबर खाता येते. काय हवे खाण्यासाठी तयार आहे.
हा,
कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशी डाळ दोडका मुलांच्या डब्यात नक्की बनवून द्या, मुलांना नक्की आवडेल.